पांजरपोड येथील अवैध फटाक्यांची बाजारपेठ हटवा अतिरिक्त आयुक्तांना घेराव घालणार वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांचा इशारा जालन्यात पांजरपोड येथे फटाक्यांची अवैध सुरू असलेली बाजारपेठ अन्यथा अतिरिक्त आयुक्तांना घेराव घालणार असल्याचा इशारा आज दिनांक अठरा शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे याआधी देखील जालना शहरात असाच अनुचित प्रकार घडलेला असून सध्या जालना जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन यांच्या वतीने भोंगड कारभार सुरू आहे त्यामुळे वंचित वतीने जिल्हा आणि महापालिका प्रशासनाच्या भोंगड कारभाराचा आहे तर अतिरिक्त आयुक्तांना पैशाचे आमिष दाखवून हे फटाके मार्केट सुरू आहे त्यामुळे अतिरिक्त आयुक्तांचा सध्या भोंगड कारभार दिसत असून त्यांनी फटाका मार्केटमधील दुकानांवर कारवाई न केल्यास अतिरिक्त आयुक्तांना घेराव घालू असा इशारा वंचित बहुजन गाडीचे विजय लहाने यांच्या वतीने देण्यात आला आहे अवैध बाजार लागलेले फटाका मार्केट चालू आहे आपली काय मागणी असते या ठिकाणावर जालन्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याच्या जा मार्फत आणि आयुक्ताच्या मार्फत या ठिकाणावर त्यांनी फक्त जालन्यामध्ये एकूण शंभरच दुकानाला या ठिकाणी परमिशन मिळालेली आहे मला वाटतं पन्नास याला अजेद ग्राउंडला आहे आणि भोगरे स्टेडियमला या ठिकाणी मला बावीसच आहे म्हणजे एकूण सत्तर दुकान आहे सत्तर दुकानाला दुकानाला दुकान परमिशन असताना तीन तीन दुकान तीन तीन बाजार या जालन्यामध्ये ला लागलेले आहे अशाच पद्धतीने त्या मागच्या बाजारने शिंदी बाजारामध्ये सुद्धा गणपतीसाठी बाजार तिथं वळवण्यात आला इथं अनुचित प्रकार घडला आणि तिथे मैत्र माणसाचा जीव गेला त्याच पद्धतीनं आता जालन्यामध्ये सुद्धा तीन तीन चार चार बाजार आहे तिथं अग्निशयम दलाची गाडी सुद्धा नाही आहे इथं सुद्धा काही आम्ही सुद्धा काय होऊ शकतो जनतेच्या जीवाला त्यांनी धोका निर्माण झालेला आहे इथल्या प्रशासन झोपलेलं आहे आणि जे आयुक्त होते ज्याने ती परमिशन दिली होती ते आयुक्त तर घरी गेले लोकाचा कंटाळा लागल्यामुळं आता जे दुसरा आयुक्त आहे मला वाटतं ते अतिरिक्त आयुक्त आहे ग्रॅम म्हणून त्या आयुक्तांना त्या ठिकाणी परमिशन दिलेली आहे पैशाच्या लालचीनं त्याचा सुद्धा आम्ही वंचित बहुजन वतीने निषेध करतो आणि आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला त्या ठिकाणावर डेलिकेशन व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे कारण आज ऑफिस बंद होतं त्यांनी सांगितलं मला काय आहे तुम्ही लेखी पाठवा मी मॅडमच्या व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी पाठवलेला आहे आम्ही आता फॅक्ससुद्धा मी यातल्या गृहमंत्र्याला बी करणार आहे कारण की या जिल्ह्यामध्ये काय चाललंय काय समजायला नाही एक तर मोठा वन अधिकारी या ठिकाणावर लाच घेऊन या ठिकाणी निलंबित झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सगळं असंच भोंगळा कारभार चालू असल्याकारणाने आम्ही वंचित बहुजन आगरीच्या वतीने जनतेच्या जीवाला धोका नाही व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि मॅडमचा जिल्हाधिकारी मॅडमच्या मार्फत आम्ही तिकडे मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे आम्ही आंदोलन करणार आहे वंचित बहुजन आघाडी काय आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो अतिरिक्त जो ग्राम म्हणून ग्राम म्हणून जो अतिरिक्त आयुक्त आता या ठिकाणी आलेला आहे त्याला घेरवा घालून काय विजयला आणि वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना